लोकसभा निवडणुकीचे वारे जोमाने वाहत आहे. सर्वत्र फक्त या निवडणुकीची चर्चा सुरू आहे. महाआघाडीचे kolhapur मतदारसंघासाठी छत्रपती शाहू महाराज यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यांची प्रचार यंत्रणाही कार्यरत झाली. तरीही महायुतीकडून अद्याप उमेदवार निश्चित झालेले नाहीत. kolhapur व हातकणंगले मतदारसंघात कोणाला उमेदवारी मिळणार याबाबत उत्कंठा लागून राहिली आहे. तर इच्छुक खासदार संजय मंडलिक व धैर्यशील माने यांचे कार्यकर्ते उमेदवार घोषणेची प्रतीक्षा करून थकलेत. गेले 4 दिवस हे उमेदवार मुंबईत तळ ठोकून होते. खासदार धैर्यशील माने कोल्हापूरला परतले असून त्यांनी मतदारसंघात गाठीभेटी पुन्हा सुरू केल्या आहेत. महायुतीचे नेते मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, फडणवीस यांच्यासह नेत्यांची बैठक झाली. नावे निश्चित आहेत, पण एकमत होईना. आता दिल्लीतून यादीची आज घोषणा होणार आहे.